ओम साईराम. साईमयी सकाळ. सकाळचे 7:15 वाजतायत. रात्री खूप थंडी होती कडक. पालखी लेट निघाली. 7:15ला पालखी निघाली. आजचा घाट, आजचा कसारा घाटातले दृश्य, निसर्गरम्य दृश्य आज तुम्हाला बघायला भेटतील. आणि घाटसुद्धा कसा आहे तुम्हाला पालखीच्या माध्यमातून आम्ही दाखवणार आहे. ओम साईराम.
पालखी सगळ्यात जास्त मजा आज मिळणार आहे कसारा घाटामध्ये.
हा, पालखीचा खरा थरार आज तुम्हाला कसारा घाटात बघायला भेटणार आहे. ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम.
हे आपले आफ्ताब मुलामी. कितने साल से आ रहे हैं?
हम 4 साल से आ रहा हूँ.
4 साल से आ रहा हूँ. इस साल वो कंटिन्यू चल रहे हैं, तो पालकी के बारे में आपकी क्या राय है?
कुछ नहीं, बस चलते रहो, यही बाबा का वो है बस. चलो, ओम साईराम.
इतना वेट रहे इतना वेट रह के भी वो साई भक्त इतने हैं कि तकलीफ हो रहा है, फिर भी चल रहे हैं.
तो बोलो ओम साईराम.
ओम साईराम. साईराम. भावांनो, आज माझ्याबरोबर आपले साई भक्त रेमंड भाऊ, रेमंड भाऊ आहेत. तर ते 27 वर्ष पालखी करतात, कारण दरवर्षी ते आतुरतेने आतुर पालखीची वाट पाहतात. तर पालखीबद्दल तुमच्या भावना सांगा.
पालखीबद्दलच्या भावना म्हणल्यावर माणसाने भक्ती ठेवावी, तर त्यामध्ये ती साईंचीच असावी अशी नाही कुठली, पण भक्ती पूर्ण मनापासून ठेवावी. तर माझी भक्ती पूर्णपणे साई भक्ती साईवर आहे. त्यामुळे मी त्याच अंतकरणाने आणि त्याच भक्तीने साईंची सेवा करतो आणि 27 वर्ष पालखीत चालतो.
नक्कीच रेमंड भाऊंना त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी, त्यांच्या तब्येतीसाठी दीर्घ आयुष्य लाभो ही बाबांचरणी प्रार्थना. त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाय हीच बाबांचरणी प्रार्थना. ओम साईराम.
ओम साईराम.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
ए, अरे इकडे चालू आहे. ओ साईराम.
हा, बोला की साईराम.
अहो, तुम्ही कुठले, कुठल्या पालखीचे?
आम्ही कुर्ल्याच्या पालखीचे. तुम्ही कुठल्या पालखीचे?
आम्ही गोरेगाव.
गोरेगावचे का?
हा हा हा.
अरे वा, तुमचं नाव काय हो साहेब?
आमचं नाव दिलीप भालेराव.
दिल्ली बारेगाव. तुम्ही किती वर्ष आले पालखी करताय?
27 वर्ष झाले.
काय बोलता, 27 वर्ष?
हा, 27 वर्ष चालू आहे.
27 वर्ष. मग काय तुम्हाला पालखीबद्दल काय वाटतं? बाबांबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मला काय वाटतं, मला आनंद होतो आणि शिर्डी शिर्डी वही जाता है जिसे बाबा बुलाते हैं.
अरे वा, एकच शब्द बोलले. जेव्हा बाबाचं बोलणं होतं तेव्हाच आपण शिर्डीला जाऊ शकतो. त्याशिवाय आपण जाऊच शकत नाही.
जाऊ शकत नाही.
ओम साईराम.
ओम साईराम.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बोलो शिर्डी वाले की साई बाबा की
जय. जय.
आता साई भक्त भजन थोडं बोलतील. ओम साईराम दिलीप भाऊ.
सद्गुरु साईनाथ
महाराज की जय.
गार
डोंगराची हवन बाईला सोसन गार गार, डोंगराची सोसन गारवा.
हवन बाई हळद कुंकू घेऊन ती
काळूबाईला विनवू किती, हळद कुंकू घेऊन आती काळूबाईला विनवू किती, या देवीचा बनायला बाईला सोसन गारवा, गार डोंगराची हवन बाईला.
मळवट
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. एक बाबांचं भजन घ्या, बाबांचं घ्या.
ओम साई श्री साई जय जय साई.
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 ओम नमो भगवत साईनाथ नंदाय.
ओम भगवत साईनाथ नंदाय.
ओम नमो भगवत साईनाथ नंदाय.
ओम नमो भगवत साईनाथ नंदाय.
लेके चलो पालकी शिरडी के लाल की.
लेके चलो पालकी शिरडी के लाल की.
खंदा लगा के बोलो जय साईनाथ की.
खांदा लगा के बोलो जय साईनाथ की.
जय साईनाथ की, जय साईनाथ की.
जय साईनाथ की, जय साईनाथ की.
लेके चलो पालकी शिरडी के लाल की.
लेके चलो पालकी शिरडी के लाल की.
खंदा लगा के बोलो जय साईनाथ की.
खांदा लगा के बोलो जय साईनाथ की.
सद्गुरु साईनाथ
महाराज की जय. शिर्डी वाले की जय. साई बाबा की जय. ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम आपल्याकडे एक शायरी बोलतायत. ओम साईराम.
साईराम. हमें तो अपने ने लूटा, गैरों में क्या दम था, जहाँ मेरे साई खड़े थे दुश्मन कम था.
ओम साईनाथ महाराज की. साईमयी सकाळ, पालखी विसाव्याला थांबलेली आहे. साई भक्त उत्साहित झालेले आहेत. सद्गुरु साईनाथ महाराज की. बोल बोल शिर्डी वाले की, साई बाबा की. ओम साईराम. तो नको नको बोलतोय.
ओम साईराम. पालखी आता विसाव्याच्या स्टॉपवर निघालेली आहे. ओम साईराम. पालखी विसाव्यावर निघालेली आहे. आता कसारा घाटाच्या दिशेने पालखीचा कूच चाललेला आहे.
काय झालं आणखी फोन केला का?
कसाराच्या घाटाने कूच पालखीचा. समोरचा व्ह्यूज पण बघा, एकदम सुंदर असा व्ह्यू. घाटाच्या दिशेने चाललेली पालखी. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. आपले साई सेवक पाण्याची सेवा करतायत. हे आपले संतोष गाडवे आणि हे नवनाथ भाऊ.
कदम, कदम.
नवनाथ कदम. नेहमीप्रमाणे, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा ते सेवा करतायत. ओम साईराम. सद्गुरू साईनाथ महाराज की जय. पाहू शकता, त्यांनी पाण्याची बाटल्या ठेवल्या आहेत. प्रत्येक साई भक्ताला ते पाणी देत आहेत. ओम साईराम. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी बाबांकडे एकच मागणं, त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण हो. ओम साईराम. ओम साईराम. साईमय सकाळ. आता पालखी कसारा घाट चालू होण्याच्या आधी घाटाच्या खाली थांबलेला आहे. साईराम. साई भक्त थोडा आराम करतायत हॉटेलमध्ये. ओम साईराम. बघा, सगळे साई भक्त आराम करतायत.
आराम नाही करत, चहा प्यायला थांबलो.
साईराम. साईनाथ महाराज की जय. साई भक्त थोडे उत्साहित झालेले आहेत. हे साई आपले झोपले आहेत, आराम करतायत. साईराम दादा. हे साईराम फोनवरती बोलतायत. हे साईराम बोलतात मला घ्या म्हणून व्हिडिओमध्ये. घेतलं त्यांना एकदाच.
तुम्ही थकले नाही साईमाई साईमाई दुपार. तर आज आमचा आहे चौथा दिवस आणि आज आम्ही चढतोय कसारा. तर आम्ही आहे सध्या कसाराच्या पायथ्याशी. आताशी आम्ही आता चालू केलंय चढायला कसारा घाट. आता नारळ बिरळ फोडून आम्ही आता चालू करणार आहे कसारा घाट चढायला. तर आता आमच्यासोबत आहे तुमचे आवडते रीलवाले बाबा, माझा मोठा भाऊ अनिरुद्ध, माझा मित्र आहे दोघं खास शुभम केसरकर आणि हर्ष पांचाल, आणि अजून पोरं आहेत आमची, मागे आहेत, पुढे आहेत, पालखीसोबत चालत आहेत, आम्ही मध्ये आहे. आता नारळ वगैरे फोडू आणि कसारा घाट चढाय घेऊ. असेच आमच्यासोबत चालू राहा, आमच्या चॅनलला फॉलो करा, नवीन नवीन व्हिडिओ आमचे दिसतील तुम्हाला. फक्त चला बाय, भेटू कसारा घाटात मध्ये.
कसारा घाटामध्ये नारळ फुटताय. कसारा घाटामध्ये, कसारा घाटाचा नारळ फुटतोय. घाट चालू होईल आता, एक 5-2 मिनिटामध्ये घाट चालू होईल.
हे बाबा, सगळ्यांना सुखरूप शिर्डी पर्यंत जाऊ दे, ही तुमच्या चरणी प्रार्थना आहे.
बघा, घाट चालू झालेला आहे. साईराम. आता मी पालखी बरोबर आहे.
ओम साईराम. साईमयी दुपार दुपार. कसारा घाट पार केलेला आहे. 2 किलोमीटर फक्त राहिलेला आहे. कसारा घाटामध्ये विसाव्याला पालखी बसलेली आहे. ओम साईराम. साई भक्त थोडे आराम करतायत.
साईराम साईराम.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
रील वाले बाबा की नितीन साहेबांचा.
आराम करतायत. हा आमचा रथ.
कॅमेरा आम्हाला पण.
या घरी. ओम साईराम.
सो हॅलो गाईस, तुमचे लाडके रील वाले बाबा हे आता दमलेले आहेत. त्यांच्या पायाला थोडंसं लागलेलं आहे, तर मग त्यांच्यासाठी आता ना आपण एक शायरी बोलूया. बोला हो, शायरी बोला. शायरी तर बोला एक. रील बाबा उदास झाले.
बोल, शायरी आठवण तर पाहिजे.
अद्रक अद्रक बाबा पाहिजे त्यांना.
बाबा की. सगळ्यांना साईराम. आता आम्ही आता कसारा घाटात आहे अर्ध्यावर. तर हे तुमचे आवडते रीलवाले बाबा सध्या दमलेले आहेत घाट चढून चढून. हा आमचा गौरव. तो हे अरमान, अरमान कॅमेरामॅन चांद नवाब के साथ चंद्रयान 2 पे अरमान. तो तिथं कलर घ्या, तो पैसा ऑफिस तिकडं बसलाय.
Pipe plumber.
आणि मी तुमचा ऋषिकेश शिंदे आणि हा शुभम केसरकर आणि हे आमचे डीजे कसारा. बोला, शायरी बोला.
इरादे लाख बनते हैं, बनकर टूट जाते हैं. इरादे लाख बनते हैं, बनकर टूट जाते हैं. बाबा जिन्हें बुलाते वही शिरडी जाते.
रीलवाले बाबा की.
बाबा की जय, अद्रक बाबा की जय.
तेव्हा आमची पालखी अशी इथं थांबलेली आहे.
सद्गुरु साईनाथ महाराज की पालखीत सामील मी झालो, शिर्डीला चालत मी आलो.
जय. मी झालो चालेल हो चरणावरी गे तू आता साईनाथा तुझवीन ना कुणी.
आता आता चरणावर ठेवीन माता
ओहो हे साईनाथा
उड. पुढे बोला ना.
उघड्या डोळ्याने बघशील तू साई लीला, पायी पायी येशील शिर्डीला, अरे पायी पायी येशील शिर्डीला.
उड्या उभे वेड्या पायी पायी येतो शिर्डीला.
टवा या रे चिलमही पेटवा, मला माझ्या साईला भेटवा, मला माझ्या साईला भेटवा.
चिलमही पेटवा साईला भेट
ए डम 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 वाजे घुंगरू.
डमरू डमरू वाजे डमरू वाजे
इथे का डीजे लावलाय का? अरे भोलेनाथ शिव शंभू बाजे,
शंभू वाजे, अरे साईनाथ शिव शंभू वाजे.
खाली अपना ऑडिओ
हुर हुर लागली जीवाला
कधीतरी जाऊ शिर्डीला, डोळ्यान पाऊ साई लीला, अळवया शिर्डी मावलीला या साईनाथ.
शिर्डीला, पाहिलीला लीला चालत मी आलो,
ओ
शामिल मी झालो, वरी ठेवू
चरणावर ही घे तू आता. हे रीलवाला बाबा,
शिर्डीत जाईल मी आता.
बोले रीलवाले बाबा की
साई बाबा की.
कडुलिंबाला आला कसा गोडपाला, कडुलिंबाला आला कसा गोडपाला.
आनंदामध्ये आला पाला पालखी घेऊन चढीन चढीन महानंदा बिल्डिंग.
कसा.
ओम साईराम. फायनली आम्ही कसारा घाट पार केला आणि आता घाटन देवी मंदिरकडे आलेलो आहे. हा इथंच आमचा हॉल्ट आहे दुपारचा. तुम्ही पाहू शकता आपण आता घाटन देवी मंदिर इथे आहोत. साई भक्त इकडे आराम घेत आहेत, बघू शकता. हे घाटन देवी मंदिरचा आवार. इकडे पालखी थांबलेली आहे, दुसरी पालखी आहे.
साईराम आराम करतायत. साईराम.
बोल, दोन शब्द बोल ना पालखीबद्दल.
ओम साईराम. आपण आहे घाटन देवीमध्ये. हे घाटन देवी, घाटन देवी देवीचं दर्शन घेतलंय. ओम साई.
गणपती बाप्पा, बजरंगबली की, अंबे माते की. बोलो जय सियाराम, जय सियाराम, हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की.
साईमयी रात्र. आम्ही कोटी गावात आज रात्रीचा चौथा दिवस पोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, साई भक्त रात्रीचा साई प्रसाद घेत आहे. आज चौथ्या दिवसाचा ब्लॉग इथेच बंद करतोय. ओम साई राम.